बघा, एक मोटार पंधरा टक्के तोट्याने विकली. जर ती पंधरा हजार रुपये जास्त घेऊन विकली असती तर पाच टक्के नफा झाला असता, तर त्या मोटारीची खरेदी किंमत किती असा प्रश्न. प्रश्न आगाऊचा वेळ न दवडता सोडवायचा कसा? जर पंधरा हजार रुपये जास्त घेऊन मोटार विकली असती तर होणारा नफा पाच टक्के. लक्ष द्या, करायचं काय, या पंधरा हजाराला लेकरांनो पाच न भागायचं. हा भाग जातो तीन हजारांना. याचा अर्थ असा, इथं टक्के मांडतो मी आणि हे रुपये अर्थात रक्कम. हे पाच टक्के होणारा नफा म्हणजे हे तीन हजार नफ्यातील रक्कम. पाच टक्के म्हणजे जर का तीन हजार, लक्षात घ्या, पाच टक्के नफा तेव्हा मोटारीची खरेदी किंमत तीन हजार असा त्याचा अर्थ. नफा शंभर टक्के तेव्हा खरेदीची किंमत काय असा प्रश्न मनाशी विचारा आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार शंभरचा तीन हजारासोबत छेदस्थानी पाच. प्रश्न आता पाच सहा तीस, हे दोन शून्य, इकडं शंभर आणि हे सहाशे, सहा एक सहा आणि त्यावर चार शून्य. ही त्या मोटारीची काय हो खरेदी किंमत, त्या मोटारीची खरेदी किंमत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.